सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून हे हिवाळी अधिवेशन विविध मागणी आणि चर्चेने गाजत आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासह मराठवाड्यावर वेळोवेळी होणाऱ्या विविध अन्यायाची अभ्यासपूर्ण माहिती या अधिवेशनात समोर ठेवून संपूर्ण अधिवेशनामध्ये लक्ष वेधून घेतलं होतं. पाहुयात.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा, आंदोलन, मोर्चे, गावागावामध्ये लहान मुलं, महिला, वयोवृद्ध हे साखळी उपोषणाला बसलेले आहेत, साखळी उपोषण करत आहेत. राज्यात ओबीसी जनमोर्चा, धनगर, विमुक्त जाती, भटक्या जमाती, बंजारा, आदिवासी बांधव, अंध, महादेव कोळी, मुस्लिम, विशेष मागास प्रवर्ग इत्यादी समाजही आरक्षणाची मागणी करत आहेत. कारण अध्यक्ष महोदय, जो करतो, देऊ शकतो, त्यांच्याकडनंच समाज, राज्य, राज्यातील जनता ही अपेक्षा करत असते. आणि मागच्या आपल्या सरकारमध्ये मागच्या 1-1.5 वर्षापासून सरकार प्रत्येकाला न्याय द्यायचं काम करत आहे, म्हणून ह्या सगळे समाज आज आरक्षणाची मागणी करत आहेत. आणि मला खात्री आहे की आपलं सरकार ह्या समाजाच्या, सर्व समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला न्याय देईल. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाचे आरक्षणाच्या मागणीचे 50च्या वर मोर्चे निघाले. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा रस्त्यावर आला, पण ते मोर्चे शांततामय झाले, शिस्तीत झाले आणि एक इतिहास रचला गेला. संपूर्ण जगाने कौतुक केलं, ह्या मोर्चांची दखल घेतली. परंतु आता माझ्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं पाप काही समाजकंटकांकडून होत आहे. जाळपोळ, दंगडी घडवून आणून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचं तर काम ही मंडळी करत नाहीयेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील सर्वसामान्यांना पडलाय. अध्यक्ष महोदय, या मराठा आंदोलनाची, मराठा आरक्षणाची मागणी, दाहकता, तीव्रता ही माझ्या मराठवाड्यात सर्वात जास्त आहे. अध्यक्ष महोदय, आज आमच्या मराठवाड्यावर, अध्यक्ष महोदय, आमच्या मराठवाड्यावर स्वातंत्र्यापूर्वी निजामांनी जुलमी राजवटीने रजाकारी अत्याचार, शोषण करून अक्षरशः आमच्या सर्व मराठवाड्याच्या जनतेचं शोषण केलं होतं आणि मराठवाड्यातली संपूर्ण जनता खचून गेली होती. आमच्या मराठवाड्याच्या पाचवीला पुजलेला दुष्काळ, सिंचनाचा अनुशेष, औद्योगिक विकास झाला नसल्याने महाकाय संकट मराठवाड्यावर कायम गोंगावत असतं. अध्यक्ष महोदय, दिवसेंदिवस विभक्त होत असलेले कुटुंब, प्रत्येकाचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि मग शेतीची फोड होऊन आज 1-2 एकरावर किंवा कोणत्या कोणत्या कुटुंबामध्ये तर फक्त गुंठेवारीवरती आज शेती उरलेली आहे आणि तेवढ्या तुटपुंज्या शेतीवर उदरनिर्वाह कसा करायचा असे प्रश्न आमच्या मराठा समाजाच्या पुढे आहेत. ह्यावर बोलताना सांगितलं, पूर्ण आकडेवारी त्यांनी सांगितली, ती काही मी आता परत करत नाही, पण ती आकडेवारी ऐकल्यानंतर खरंच मराठा समाजाची अवस्था आज कशी आहे हे आपल्या सर्वांना कळतं. 80% मराठा समाजातील माझे बांधव हे पडक्या घरात राहतात अशी आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. आणि खरंच अशी दयनीय अवस्था आज माझ्या मराठा बांधवांची झालेली आहे आणि खास करून माझ्या मराठवाड्यातील मराठ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे अध्यक्ष महोदय.